सकाळचे 12 वाजले आणि मिस्टर आत्ताच आले आश्वीवरून. तर PM विश्वकर्मासाठी ते नगरला गेले होते, तर त्याचं काही पार्सल आलं आहे, तर ते आणायला गेले होते आश्वीला, तर आत्ताच आले. भरपूर मोठं पार्सल दिसतंय. उतरते का?
घरात काय घ्या.
खोक हलकं आहे का?
हलकं.
घ्या मामा.
काय याच्यामध्ये?
काय माहीत आता, खोलून बघावं लागेल काय काय आहे.
बॅग खोलली का नाही?
खोलली होती.
खोलली होती.
तिथं खोलली असेल ना आश्वीला.
सारखा सारखा.
पोस्टाने येतं ना हो हे?
लय लांबून येते.
काटा टोचून पाहिजे.
17,000चं एवढं.
एवढं.
हे बिल आहे.
पार्सल आलं आहे ते पण. तर पार्सल म्हणजे पार्सल खोलू राहिले, काय काय आलं आहे ते.
खोलू राहिलो.
काय आहे?
ही ड्रिल मशीन आहे घराला होल
ड्रिंक मशीन.
बॅगेचं स्टँड आहे.
थांबा ना, एक एक बघू ना. म्हणजे घराला होल पाडायचं मशीन आहे ना होते.
हे असं बॅगेचं आहे.
हे काच स्टँड आहे का?
असं याच्या बॅग ठेवायची वाटतं.
एवढंच चालायचं.
अशी ठेवायची.
बरोबर.
हां.
अशी खालून बॅगेचं आहे.
हां.
हे ग्राइंडर मशीन आहे.
नको खोलू, राहू राहू.
दाखव दे ना खोलून. हां, ते सुट्ट सुट्ट राहत पॅकिंग, ते आवळावं लागते ना नट.
हे पान आहे त्याचं. हे ग्राइंडर मशीन आहे.
वायर आणि ते ना.
त्यात व्हील पण दिली एक लावायला. पान आहे हे मोठी.
हां.
हे एवढं आहे.
अजून?
अजून हेल्मेट आले
टोपी. <laughs>
डोक्याला घाल.
हां.
असे डोक्यात घालायचे बघ.
हां, टोपी.
काम करताय.
काम करताना. हा बेल्ट आहे वाटतं बॅगेचा, वरती इथं लावायचं आहे.
हां.
इकून एक आणि इकून एक इथं वरती.
अजून बरंच सामान आहे हो याच्यात.
अजून असं एक बेल्ट आहे.
इकडच्या साईडला.
असा बेल्ट येतो.
ते पूर्ण असं पॅकिंग करून नाही दिली का?
ह्याच्यामध्ये काय आपण खोलून बघू सगळं.
जड आहे ना ते.
हे
ड्रम आहे वाटतं, ड्रम.
काच भरून आला का त्याला बिला?
भरेली हो तो बी.
खरंच भरेल.
काय आलंय?
आणि काय असतं तेल असून ते. काय करायचं, धुवायचं काही मशीन बिशीन.
पॉलिश, पॉलिश नाव दिसतंय त्याच्यावर, पॉलिश.
एकमेकाला विचारायचं काय ते काय
पॉलिश.
बरोबर आहे.
त्यानंतर काय आलंय?
हँडलोज आहे.
हां, हातात घालायची हँडग्लोव्हची ना.
त्याच्यानंतर हा चष्मा आहे.
खोला ना.
चष्मा आहे त्यात.
पॅकिंग नसेल ना देऊन एक साईड काढायचं.
हां.
दिसतोय ना तो.
हा, त्याचा तो मोठा आहे वाटतं ना लावायचा.
हां.
काम करताय.
आणि असं इथं पुढं पोटाला बांधत्या.
हा, ते
हा, काम करताना.
काम करताना.
कामाचे कपडे वाटतं, कामाचा ड्रेस.
कपडे काढा.
आणि याच्यामध्ये पाणी आहे वाटतं.
आवळायचे.
ते पॅकिंग करावं लागत आहे चांगलं.
हा, सगळ्यांना पार्सल पोस्ट करावं लागतं ना ते.
माझं खाईन त्याच्यात. तरी एक बोर्ड का नाही आला काय?
असं नाही, याच्यात आहे ना अजून एक.
नाही ना, ते हे.
काय ते? कंपास.
कातर बितर काय?
ते टेप पण ते नाही का मोजायचा, तेच दिसतोय मला, है ना?
तेच आहे.
कंपासमध्ये टेप मोजायचा.
ते सामान नाही रे.
लय बारीक निरीक सामान नाही. अजून याच्यात PM Vishwakarma
बघ. यायला.
टूलकिट आहे, टूलकिट.
बोर्ड नाही ना आला.
मग
उघड एक मिनिट.
हे बी हे खोलून बघा ना अजून.
ते पण खोलायचं.
तर आता या बॉक्समध्ये काय पाहते खोलून. नगरला तुम्ही किती 6 दिवस गेले होते ना हो? 6 का 8 दिवस ट्रेनिंग होती ना तिथं.
काय ते खोललं काय नाही.
बघू ना आधी. हां, ते काढ. लोखंडाचं आहे काहीतरी. कातर यातली मोठी बरं का.
ते साफ करायचं आहे ते असं वाटतंय. थांब.
ठीक आहे, कातर.
पकड पकड.
हा, पकड. <laughs> कात्रीवाणी दिसली होती आधी. सुट्ट देईल ते जोडावं लागेल असं वाटतंय. ते काय सुट्टे सुट्टे पाय देईल त्याच्यामध्ये.
काही तर आहे बरं का. त्याच्यात टाकायचं असणार आहे, जाळ बिळ होत असणार आहे, शेकायचं काहीतरी असणार आहे.
कट करून ठेव.
होतं तसं जे तू गॅस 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 तयार होतो गॅस.
स्टोन स्टूल स्टूल काय म्हणते ते, स्टोन का काय नाही म्हणते का हो? स्टोन.
दोन मिनिटं.
बंपर काय कोणता होता?
शेगडी टाईप नाही का हो, काही काही म्हणते इलेक्ट्रिक शेगडी, तसं काही असं.
ते टाकायचं असणार त्याच्यात.
अजून त्याची माहिती नाही एवढी. आलंय आत्ताशी पार्सल. ते नाही का हो शेगड्या भेटत्या कधी कधी.
हेच चालवायचं.
हम्म. हम्म.
खलबत आणि काय
ते अजून माहिती नाही ना एवढं कसं काय जोडायचं, बरोबर माहिती होईल.
कसं काय करायचं
असं आहे.
तुमच्या मित्रांना पण आलंय ना हो?
आणि त्याच्यावरून पालथं घालतं. हा.
हां, त्याच्यावरून.
हा. काही लोखंड
हे बघ, हे एक त्याला लावायचं त्या साईडला, हां तिथं लावायचं आणि मग पेटवायचं, असं काहीतरी असं.
वरून असन ते ती नसल.
वरून असं नाही, तिथं असं.
हे काय?
इथं काय इथंच असन.
अजून असं आतमध्ये पहा ते खोक्याच्या खाली.
नाही नाही, एवढंच.
काय नाही. ते वरचंच असन काय.
ते काय ते हे ठेवा ना वरून, हे वरून असं असं वर.
हे खालचं असन त्या हातातलं आणि हे वरचं असन. हे काय गॅसच सारखं तिथं ते नंतर होईल माहिती काय.
हम्म. हा.
फोन केली काय करायचं, चालवायचं का काय नाही.
तर एवढं सगळं साहित्य आलंय. तर कमेंट करून सांगा कोणाकोणाला साहित्य आलंय हे सगळं पण. म्हणजे PM विश्वकर्माबद्दल योजना निघली होती, तर त्यांनी फॉर्म भरला होता आणि त्यानंतर नगरला पण गेले होते ट्रेनिंगसाठी.
हे मोजायचं आहे इंच मापायचं ठीक आहे.
तर त्याचं आज आता किती महिन्यातून आलं हे पार्सल?
बस 5-6 महिने झाले.
5-6 महिन्यानंतर ट्रेनिंग झाल्यानंतर 5-6 महिन्यात तेवढं पार्सल आलं आहे घरपोच, म्हणजे पोस्टाने आलेलं आहे.
अजून तुम्हाला हे दाखवायचं राहिलं ना, पेटीत काय राहिलं.
हां, पेटी आहे का त्यात?
आहे ना, सामान राहिलं ना अजून.
हां. तर कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला आलं आहे ते. वायर आहे ना, जसं त्याचं कसं सेपरेट सेपरेट आले, सुट्टं सुट्टं ना.
याच्यात तिथंच नको घालू.
हा, कट करायला
हां, कट करायचं आहे काही त्यातच ठेवा. वायर आहे, पाणी आहे ना,
हम्म. खरंच आहे.
टेप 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 येतो.
ते आलं नव्हतं बरोबर.
पकड पण आली पा त्यात सगळी इलेक्ट्रिक, म्हणजे त्याचीवालीच आहे, वेगळीच आहे पकड आहे ना.
हा.
तुटलेवाली ती फरशी बरोबर आहे का काय पाहिजे आपण.
हां,
थांबा,
तुम्हाला माहिती आहे का?
हा बा. इकडं थोडा डाळ या फक्त कागद वार.
द्यावा पैसे करून.
मस्त आहे हातोडी पण.
मस्त लोक.
म्हणे आम्हाला हे नको देऊ, आम्हाला पैसे भेटून नको, तुम्ही ते सामानच दिलं.
हा.
तिथे बटन आहे त्याला.
काय?
ते मशीनी फिरवायचं ती.
हा.
वर पाडायचं.
आता किती हे पाडायचं?
ड्री मशीन.
किती दिवसाचं ड्रिल मशीन नाही गव्हाणीला याला ऊन काढून घ्यायची.
लहान मोठे होल पाडायचे ना ते. हा.
गवणीला इथं एखादं कुठं पाय ठरलं तरी आपल्याला पाडता येईल.
वायर बाहेर घ्यायची असली तर काढता येईल ना.
मला बोर्डच नाही दिला तिने त्यांच्या मला.
बोर्ड नाही दिलं.
याच्यामध्ये काय राहिलं पाहिजे राहिलं अजून? हे कशातलं याच्यातलं येणार आहे.
हा. त्यात पाणी असतील ना?
ते काय बोर्ड नाही ते.
काय पाहू ना.
काहीतरी असं स्वतःला
बरंच बारीक निरीक साहित्य आलंय.
पिशवी वाटत मला ना.
अहो पिशवी न त्यात पाणी असतील.
डब्याची पिशवी सारखी.
पाण्यासाठी देते बाई पिशवी.
छोटी पिशवी आहे.
पाणी हा ते काय काहीतरी.
बरंच आहे त्याला. काय
ते नाही.
ब्रश आहे ना?
नाही नाही,
मग
काहीतरी बीट आहे, बीट.
म्हणजे
डाग द्यायचं काय येडे?
किती पॅकिंगमध्ये आलंय पण ते पण. खोला बरं एखादा. पॅक आहे का ते? हा इकडून निघन पाणी इकडून.
असं ते वेल्डिंगला आपण डाग नाही देते का, तसं असं. ते काय कांदे ज्याचं त्याच्यात घालून ठेवा आता येऊन.
तर भारी मस्त आलाय बरं का.
सगळ्या पण ना. PM Vishwakarma योजनाबद्दल आले.
ओके, हे ठेवून द्यायचं.